केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. सन दोन हजार वीस एकवीसमध्ये madhuripawar यांना पिंजरा पद्धतीने मत्स्यसंवर्धन प्रकल्प मंजूर करण्यात आला. एकूणच पिंजरा पद्धतीने मत्स्यसंवर्धनाविषयी उपयुक्त माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी माधुरी प्रताप पवार, राहणार कोल्हापूर. मी एक मध्यंतरी जाहिरात वाचली प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेबद्दल आणि मला आधीपासूनच थोडी उत्सुकता होती मत्स्य व्यवसायाची, त्यामुळे मी मत्स्य व्यवसाय कार्यालयाशी संपर्क साधला. त्यांनी मला सर्वतोपरी मदत केली आणि सर्व मार्गदर्शन केले. प्रस्ताव तयार केला मी आणि राधानगरीमध्ये तुळशी डॅममध्ये आम्ही हा व्यवसाय सुरू केला. आत्तापर्यंत मला बत्तीस लाख रुपये चाळीस हजार सबसिडी मिळाली आणि आता तीन वर्षामध्ये आमचं प्रकल्प जवळजवळ शंभर टन आम्ही पीक काढलेले आहे आणि आता आमच्याकडे पंधरा ते वीस टन प्रोडक्शन बाकी आहे. पाच ते सात लोकांना मी आतापर्यंत रोजगार उत्पन्न करून दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर माझीही आर्थिक परिस्थिती सुधारलेली आहे. आता आमच्याकडे असलेल्या पंधरा टन माल संपल्यानंतर आम्ही तिलापियाचं पन्नास हजार बीज सोडणार आहोत. ही आमची केज रूम आहे. माशांसाठी लागणारं खाद्य आम्ही बाहेर स्टॉक करतो, गरजेनुसार आम्ही इथे आतमध्ये आणतो. इथे असलेल्या क्रेट, ग्रीडिंग जाळी, स्कूप, नोंदवह्या, औषधं इथे आम्ही स्टॉक ठेवतो. हा प्रकल्प उभारण्यासाठी मला जी काही सबसिडी मिळाली त्यासाठी मी राज्य शासन आणि केंद्र सरकारची आभारी आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे मत्स्य शेतकरी शास्त्रोक्त पद्धतीने व्यवस्थित शिकून मत्स्य शेती करताना दिसत आहेत.